नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 2025च्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार असणार आहे, प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी, नियम, उद्यापन याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी आपण हे जाणून घेणार आहोत की 2025च्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार असणार आहे. बघा, येत्या 19 तारखेला म्हणजेच बुधवारी अमावस्या प्रारंभ होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी संपणार आहे. म्हणजे बुधवार 19 तारखेला अमावस्या ही सकाळी 9:43 प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी 20 तारखेला दुपारी 12:16 समाप्त होणार आहे. हे 2 दिवस म्हणजे 19 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबर या दिवशी अमावस्या असणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 21 तारखेला शुक्रवारी मार्गशीर्ष महिना जो आहे तो सुरू होणार आहे.
हा केला त्याला फोन 12 वाजेपर्यंत आहे. फोन केला 12 वाजेपर्यंत आहे म्हणते.
त्या दिवशी मार्तंड भैरव षडरात्र उत्सव सुद्धा असतो, ज्याला आपण देव दीपावली असे सुद्धा म्हणतो. या दिवसापासून मल्हारी मार्तंडांचा जो उत्सव आहे तो सतत 6 दिवस नवरात्र त्यांची साजरी केली जाते. म्हणजे जसं आपण नवरात्रीचे 9 दिवस देवीची उपासना करतो, पूजा अर्चा करतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला मल्हारी मार्तंडाचा षडरात्र उत्सव जो आहे तो संपन्न करायचा असतो. तर त्याचासुद्धा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो एकदा नक्की बघा. तर मार्गशीर्ष मास हा 21 नोव्हेंबरला सुरू होणार आहे. त्यानंतर मग पुढच्या येणाऱ्या गुरुवारी म्हणजे 27 नोव्हेंबरला पहिला गुरुवार असणार आहे आणि त्यानंतर दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबरला येणार आहे आणि त्यानंतर तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबरला येणार आहे आणि चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला येणार आहे. तर बघा, दुसरा जो गुरुवार येणार आहे तो दिवस किती छान आहे. त्या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे, त्या दिवशी श्री दत्त जयंती आहे आणि गुरुवारसुद्धा येणार आहे, त्यामुळे खूप महत्त्वाचा असा हा दिवस असणार आहे. तर या चारही दिवशी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार जे आहे तर त्यांची पूजा मांडणी, उपवास वगैरे जो आहे तो करायचा आहे. हे संपूर्ण 4 दिवस म्हणजे या मार्गशीर्ष महिन्याचे हे 4 गुरुवार आपल्याला ही पूजा मांडणी जी आहे ती करायची आहे.
बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मार्गशीर्ष गुरुवार हे किती असणार आहे हे आपण जाणून घेतलं आहे. आता यानंतर मार्गशीर्ष गुरुवार हे कोण कोण करू शकतं बघा. छोटे मुलं मुली असतील, ज्यांची इच्छा असेल करण्याची ते करू शकतात. स्त्री पुरुष, अगदी वृद्ध महिला असतील ते सुद्धा हे व्रत जे आहे तर ते करू शकतात. यासाठी कोणतेही नियम किंवा अटी नाहीत. ज्यांची इच्छा असेल तर ते हे नक्कीच करू शकतात. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या व्रताबद्दल आपण काही नियम अटीसुद्धा जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत हे व्रत जे आहे ते आपल्याला करायचं आहे. तर पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या गुरुवारी आणि चौथ्यासुद्धा गुरुवारी आपल्याला सेम तशीच पूजा मांडणी, उपवास वगैरे जे आहे ते करायचं आहे. फक्त चौथ्या गुरुवारी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्या दिवशीसुद्धा आपल्याला काही वेगळं करायची आवश्यकता नाही. अगदी पहिल्या दिवशी आपण जशी पूजा मांडणी करतो, जसा उपवास करतो, तसंच आपल्याला शेवटच्या गुरुवारीसुद्धा करायचं आहे. बघा, श्री महालक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती लाभावी, आपल्या घरामध्ये सुखशांती यावी, धनकीर्ती, वैभव, ऐश्वर इत्यादींचा आपल्याला लाभ व्हावा, यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार आहेत तर ते करायचं आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला हे गुरुवार जे आहे ते करणे शक्य होत नसेल तर आपण कधी करावे? तर बघा, तुम्हाला जर या येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये बाहेरगावी जायचं असेल किंवा मग कुठली अडीअडचण असेल, सुतक वगैरे असेल, विटाळ असेल तर कसं करायचं? बघा, आता त्यामधला एक जरी गुरुवार गेला किंवा सगळे जरी गुरुवार गेले तरी काही हरकत नाही. आपण वर्षामधून प्रत्येक महिन्याचा जी सुरुवात असते, प्रत्येक महिन्याचा जो येणारा पहिला गुरुवार असतो तर त्या गुरुवारपासून स्वतः तुम्ही ही पूजा जी आहे ती करू शकता, हे व्रत जे आहे ते करू शकता. बघा, आपल्याला जर कुठल्या कारणामुळे मार्गशीर्ष महिन्याचे हे गुरुवार करणं शक्य झाले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी हे व्रत जे आहे ते आपण सुरू करायचे आहे आणि शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन आपल्याला करायचं आहे. तर बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपण वर्षभरात कुठल्याही महिन्याच्या सुरुवातीला या व्रताचं प्रारंभ जो आहे तो करू शकतो. तर विशेष करून बघा, पौष महिन्यातसुद्धा हे उपवास जे आहे यांचं हे व्रत जे आहे ते केलं जातं. तर पौष महिन्याच्या सुरुवातीला पहिल्या गुरुवारपासून तुम्ही हे व्रत जे आहे ते करू शकता, जर तुम्हाला आता करणं शक्य झालं नाही तर. आणि जर आताही करायचं असेल, नंतरही करायचं असेल तर तुम्ही वर्षातील प्रत्येक गुरुवारी हे व्रत जे आहे तर ते करू शकता. तर बघा, कुठल्याही मराठी महिन्याच्या सुरुवातीपासून म्हणजे पहिल्या गुरुवारपासून तुम्ही हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी याचं उद्यापन जे आहे ते तुम्ही करू शकता तुमच्या इच्छेनुसार. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला पहिल्या गुरुवारपासून हे व्रत करायचं आहे आणि शेवटच्या गुरुवारी याचं उद्यापन करायचं आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं असतं की बऱ्याच महिला किंवा पुरुषसुद्धा हे व्रत करतात. तर पुरुषसुद्धा पूर्ण वर्षभर ह्या व्रताचं पालन जे आहे ते करत असतात. म्हणजे संपूर्ण वर्षभर प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला हे व्रत जे आहे ते करत असतात. तर अशा प्रकारे आपण येणाऱ्या प्रत्येक महिन्यात जरी तुम्हाला हे व्रत करायचं असेल तरी देखील तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. बघा, तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत असेल अशा प्रकारचा हा छोटासा ग्रंथ आहे.
झाला का होमवर्क?
ग्रंथ जरी छोटासा असला तरी याचे महात्म्य खूप मोठे आहे. त्यामुळे तुम्ही जर हे व्रत करत नसाल तर येणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारपासून पहिल्या गुरुवारपासून तुम्ही हे व्रत जे आहे ते करायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आपल्यावरती आशीर्वाद लाभेल. यासाठी आपण हे व्रत जे आहे ते येत्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचं आहे. तर बघा, अगदी साधा सोपा आणि छोटासा ग्रंथ आहे. आणि ग्रंथ म्हणाल तर अगदी 5 ते 7 रुपयाची किंमत आहे, फार नाही. तर हे घेणंसुद्धा आपल्याला तेवढंच शक्य होईल. त्यामुळे आवर्जून हा ग्रंथ घ्या, याची फार काही किंमत नाही आहे. अगदी आपण छोट्या छोट्या वस्तू ज्या आपल्या स्वतःसाठी आणतो तर त्याच किमतीमध्ये आपल्याला हा ग्रंथ जो आहे तो अगदी कमी किमतीमध्ये मिळतो. त्यामुळे हा ग्रंथ घरी आपण आणायचा आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सगळी सगळी माहिती दिलेली आहे. आता हा ग्रंथ बघितल्यानंतर बऱ्याच जणांना याचं नाव माहिती नसेल, पण हा बघितल्यानंतर हे जे प्रतिमा याच्यावरती आहे माता लक्ष्मीची आणि आजूबाजूला गजांत लक्ष्मी आहेत, तर हे बघितल्यानंतर कोणीही सांगेल की त्यांना कळतं की हे मार्गशीर्ष महिन्याचं ग्रंथ आहे किंवा पुस्तक आहे. तर छोटंसं असं हे पुस्तक आहे, हा ग्रंथ आहे, हा तुम्ही आवर्जून आपल्या घरी आणा. आणि हा ग्रंथ वाचायला सुद्धा तितकाच सोपा आहे आणि वेळसुद्धा कमी लागतो. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला संपूर्ण ग्रंथ जो आहे तो पठण करून होतो. यामध्ये मार्गशीर्ष महिन्याची महालक्ष्मी मातेची कथा आहे, महात्म्य आहे, ते आपण पठण करायचं आहे.
काय रबर असेल तर एक वेणी पाडून घे.
त्यानंतर आरतीसुद्धा दिलेली आहे. आरतीसुद्धा आपल्याला दुसरीकडे शोधण्याची किंवा तुम्हाला आरती येत नसेल तर दुसरीकडे बघण्याची गरज पडत नाही. आरतीसुद्धा या ग्रंथामध्ये शेवटी दिलेली आहे. त्यासोबतच श्री महालक्ष्मी मातेचा मंत्र यामध्ये दिलेला आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये मह्यम प्रसिदम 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 स्वाहा. असा महालक्ष्मी मातेचा मंत्र आहे. तो आपल्याला पूजेच्या सुरुवातीला म्हणायचा आहे. 108 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला मंत्र म्हणणं किंवा पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून देऊ शकता. तिथे सुद्धा तुम्ही हा मंत्राचं जप करू शकता किंवा मग त्याच्या मागोमाग तुम्ही हा मंत्र पठण करू शकता. आपण सुरुवातीला जसं बघितलं की यावर्षी आपल्याला 4 मार्गशीर्ष गुरुवार जे आहे ते पडणार आहेत. 4 मार्गशीर्ष गुरुवार आपल्याला करायचे आहेत. पहिला मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे 27 नोव्हेंबर 2025ला. त्यानंतर दुसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे 4 डिसेंबर 2025ला आणि त्यानंतर तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे 11 डिसेंबर 2025ला आणि मग चौथा आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे 18 डिसेंबर 2025ला. तर हे चारही गुरुवार आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडणी व्रत जे आहे तर ते करायचं आहे. तर आता याबद्दल काही थोडक्यात छोट्या छोट्या नियम अटी आहेत तर ते आपण जाणून घेऊया.
कारण बघा, याला काही नियम अटी आहेत, तर ते जरी थोडक्यात असले तरी देखील ते पाळणं आपल्यासाठी तितकं महत्त्वाचं आहे. कारण आपण व्रत जरी करत असलो तरी ते करायचं म्हणून करायचं असं नाही, आपण मनापासून करतोय तर त्याचे नियम आणि नियमांचं पालन करणेसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्याबद्दल काही नियम आहेत थोडक्यात, ते आपण जाणून घेऊया. तर बघा, या दिवशी सकाळी सकाळी काय करायचं, नित्य नियमाने आपण जे काही आपले रोजची कामे करत असतो आपल्याला तशीच कामे करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गोमूत्र घ्यायचं आहे. गोमूत्राने काय होतं, आपलं शुद्धीकरण होतं. तर अगदी थोडं गोमूत्र जे आहे ते आपण पाण्यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर मग नियमित आपण जसं उंबरठा पूजन करतो, तुळशी पूजन करतो, आपलं घर जे आहे ते स्वच्छ करतो, ते आपल्याला करायचं आहे. हे लक्षात घ्या की आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपलं जे काही घर आहे ते आपल्याला स्वच्छ झाडून पुसून स्वच्छ करायचं आहे. असं नाही की मग देवाजवळ ही पूजा आपल्याला मांडायची आहे तर फक्त देवघरच स्वच्छ करायचं. देवघरासोबत आपल्याला हॉल, किचन आणि जे काही आपल्या इतर खोल्या असतील त्यासुद्धा आपल्याला स्वच्छ झाडून पुसून घ्यायच्या आहे. त्यानंतर मस्तपैकी बाहेर आपला उंबरठा असतो, उंबरठ्यावरती छानपैकी हळदीचं लेपन करा. त्यानंतर तुळशी पूजन करा. तुळशीजवळ एक छान तुपाचा दिवा तुम्ही लावा किंवा मग तेलाचा लावा. तेलाचा लावला तरी देखील चालेल, त्याच्यामध्ये तिळाचं तेल घाला आणि उंबरठ्यावरती सुद्धा शक्य असल्यास तुपाचा दिवा लावा. तुपाचा जर दिवा लावणं शक्य होत नसेल तर तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा तुम्ही दिवा लावा. आणि उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झाल्यानंतर त्यावरती गोपद्म, माता लक्ष्मीची पावले, स्वास्तिक, कमळ कमळ आवर्जून काढा. कमळ हे माता लक्ष्मीला आकर्षित करतं. माता लक्ष्मीला कमळ हे अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मींचा जी प्रतिमा आहे, जी मूर्ती असते, जो फोटो असतो तो देखील आपल्याला कमळावरतीच विराजमान असलेला दिसतो. त्यामुळे कमळ हे आपण आपल्या उंबरठ्यावरती आवर्जून काढा. त्यावरती हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करा आणि छानपैकी सुवासिक फुले आपल्या उंबरठ्यावरती अर्पण करा. आणि त्यानंतर उंबरठ्याला सुद्धा नमस्कार करायचा आहे, धूप दीप दाखवून घ्यायचा आहे आणि मग आपली देवपूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर देवघराच्या बाजूला सुद्धा तुम्ही ही पूजेची मांडणी करू शकता किंवा मग इतर कुठल्या ठिकाणी तुम्हाला डेकोरेशन वगैरे करून मांडणी करायची असेल, फक्त एवढं लक्षात घ्यायचं आहे की पूर्व पश्चिम दिशा आली पाहिजे.
हा केला त्याला फोन, 12 वाजेपर्यंत आहे. फोन केला, 12 वाजेपर्यंत आहे म्हणे.
अशा दिशेमध्ये आपण पूजेची मांडणी जी आहे तर ती करायची आहे. मग तुम्ही हॉलमध्ये केलं तरी देखील चालेल किंवा मग देवघरामध्ये किचनमध्ये जागा असेल तिथे करायची असेल तुम्हाला तिथे जरी केली तरी चालेल, काहीच हरकत नाही. फक्त आपल्याला पूर्व पश्चिम या दिशेमध्ये पूजेची मांडणी जी आहे ती करायची आहे. त्यासोबतच बघा, या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो. आता उपवास करायचं म्हणजे काय, फराळाचं वगैरे या दिवशी आपल्याला चालत नाही.
फराळाचं आपण करू शकत नाही, पण शेवटी बऱ्याच वेळा आपली तब्येत महत्त्वाची असते. बऱ्याच जणांना तब्येतीविषयी काही तक्रार असते, त्यामुळे मग तुम्हाला शक्य होत नसेल तुम्ही फराळ करू शकता किंवा मग शक्य होत असेल तर आपण या दिवशी फक्त फलाहार घ्यायचा आहे, फळं खायची आहे. जी फळे तुम्हाला आवडत असतील किंवा जी फळे तुमच्याकडे उपलब्ध असतील ती फळे तुम्ही खायची आहे, दूध प्यायचं आहे. संपूर्ण दिवसभर आपल्याला फलाहार आणि दूध हेच घ्यायचं आहे. त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेला ज्यावेळेस आपण आरती वगैरे करतो तर त्यावेळेस आपल्याला संपूर्ण नैवेद्याचं ताट जे आहे ते देवीसाठी काढायचं आहे, देवीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यामध्ये गोडाधोडाचा पदार्थ आपण एखादा करायचा आहे, वरण भात भाजी पोळी तुम्ही काहीही करा, तुम्ही जे रोजच्या पदार्थामध्ये बनवत असाल भाजी पोळी वरण भात वगैरे, त्यामध्ये गोडाचा नैवेद्य करा, तो आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर छानपैकी आरती वगैरे करायची आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पांची, त्यानंतर महालक्ष्मी मातेची, अशा प्रकारे आरती आपल्याला करायची आहे. घरामध्ये सगळीकडे धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला दारं लावून घ्यायचे नाहीत, सगळी दारे जी आहेत ती उघडी ठेवायची आणि खिडक्या वगैरे असतील त्यासुद्धा आपण उघड्या ठेवायच्या आणि मस्तपैकी आपण धूप वगैरे घरामध्ये दाखवून घ्यायचं आहे. शक्यतो बघा तिखट पदार्थ या उपवासासाठी चालत नाही. बरेच लोक आता तिखट फराळाचं किंवा मग उपवासाचे पदार्थ खातात, पण ते उपवासासाठी चालत नाही, त्यामुळे या उपवासासाठी चालत नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो गोडाचे पदार्थ किंवा फळं किंवा दूध याचाच आहार तुम्ही या दिवशी घ्यायचा आहे आणि संध्याकाळी मात्र तुम्ही उपवास सोडायचा आहे. दिवसभर मात्र आपल्याला उपवास करायचा आहे. तर बघा अशा प्रकारचे याच्यासाठी काही छोटे छोटे नियम आहेत, त्यांचे आपण पालन करायचे आहे. त्यासोबतच बघा काहीतरी तुम्हाला एखाद्या वेळेस अडचण आली किंवा मग तुम्हाला शक्य झालं नाही पूजा करायला, तर त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या कोणाकडून तरी पूजा करून घेऊ शकता, त्यातही काही हरकत नाही आणि उपवास मात्र आपल्याला करायचा आहे. त्यासोबत बघा एकादशीच्या दिवशी किंवा शिवरात्रीच्या दिवशी किंवा अशा एखाद्या उपवासाच्या दिवशी जर तुमचा हा गुरुवाराचा उपवास आला, गुरुवाराची दिवस आला, तर त्या दिवशी आपण आरती करायची आहे, कहाणी वाचायची आहे आणि कहाणी ऐकायची आहे. त्यासोबतच पूजा आरतीसुद्धा आपण करायची आहे. पूजा आरती करताना आपण शेजारापाजारांना बोलवायचं आहे, त्यांनासुद्धा आपण कहाणी ऐकायला बोलवायचं आहे. यासाठी काही लपून छपून करण्याचं हे व्रत नाही आहे, अगदी सगळ्यांना बोलवून आपण या व्रताचं पालन करायचं आहे. तर हे सगळं मी तुम्हाला मनाने किंवा स्वतःहून सांगत नाही, हे या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही हा ग्रंथ घरी आणाल त्यावेळेस तुम्हाला यामध्ये जे जे काही सांगितलेलं आहे, जे जे काही नियम सांगितलेले आहेत ते तुम्हाला ग्रंथामध्ये मिळतील. त्यामुळे हा छोटासा ग्रंथ आहे, ग्रंथ जरी छोटा असला तरी त्याचं महात्म्य खूप खूप मोठं आहे. त्यामुळे हा ग्रंथ आवर्जून आपल्या घरी आणा आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या ग्रंथामध्ये नक्कीच मिळेल. तर बघा या दिवशी आपल्याला गाईलासुद्धा गाईची पूजा करायची आहे. गाईला गोग्रास आपल्याला द्यायचा आहे. गाय जर तुम्हाला कुठे मिळाली नाही तर लगेच द्यायचं असं नाही, तुम्ही नंतर दुसऱ्या दिवशी जरी दिला तरी काही हरकत नाही, पण गाईला आपण गोग्रास द्यायचा आहे. गाईची पूजा आपल्याला करायची आहे. यासोबतच बघा आता उद्यापन कसं करायचं, तर उद्यापन आपल्याला शेवटच्या गुरुवारी करायचं असतं. तर उद्यापनाच्या दिवशी 7 सुवासिनींना तुम्ही बोलवा किंवा छोट्या छोट्या मुलींना, कुमारिकांना तुम्ही बोलवा. त्यांना घरी बोलवून त्यांचा आदरातिथ्य तुम्ही करा. त्यांना घरी बोलवून छानपैकी आसन बसायला द्या. नंतर आरती झाल्यानंतर त्यांना लक्ष्मी स्वरूप आपल्याला मानायचं आहे. लक्ष्मी स्वरूप मानून त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. त्यासोबतच त्यांना एक एक फळ आपण द्यायचं आहे. फळ तुम्ही कुठलंही द्या, शक्यतो या व्रतामध्ये केळीचंच फळ दिलं जातं किंवा मग बरेच जण पेरूसुद्धा देतात. तर आता तुमच्याकडे जे फळ उपलब्ध असेल तुम्ही ते देऊ शकता, काही हरकत नाही, पण शक्यतो केळी द्यायची. आणि त्यासोबतच पोथीची एक एक प्रत आपल्याला द्यायची आहे. म्हणजे हा जो ग्रंथ तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय या ग्रंथाची एक एक प्रत आपल्याला प्रत्येक महिलेला किंवा तुम्ही कुमारिकांना बोलवत असाल तर त्यांना द्यायची आहे. यासोबतच ब्राह्मणांना शिदा, वस्त्र, दक्षिणा ही आपल्याला द्यायची आहे किंवा मग ब्राह्मण सुवासिनी जेवायला आपल्याला बोलवायचं आहे. तर अशा प्रकारचं काही साधे सोपे नियम आहे या व्रतासाठी, त्यांचे आपल्याला पालन करायचं आहे. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या व्रताचं पालन करायचं आहे. तर बघा, प्रत्येक गुरुवारी आपण जशी पूजा करतो, पहिल्या गुरुवारी तुम्ही जशी पूजा कराल अगदी त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या गुरुवारीसुद्धा पूजा करायची आहे. यात काही वेगळं करायची गरज नाही, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला चारही गुरुवारी पूजा करायची आहे. आणि उद्यापनाच्या दिवशीसुद्धा आपल्याला अशाच प्रकारची पूजा जी आहे ती करायची आहे. नंतर बघा, संध्याकाळी ज्यावेळेस आपण पूजा करतो, आरती करतो, देवीला नैवेद्य दाखवतो, तर त्यावेळेससुद्धा देवीजवळ गूळ साखरेचा किंवा गूळ खोबऱ्याचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवायचा आहे. तो नैवेद्य घरातील सगळ्यांना प्रसाद स्वरूपात आपल्याला द्यायचा आहे.
हा केला त्याला फोन, 12 वाजेपर्यंत आहे म्हणे.
बघा, तुम्ही काहीही प्रसाद म्हणून करू शकता. खिरीचा करा, शिऱ्याचा करा किंवा बासुंदी वगैरे केली किंवा दुसरा एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही केला तरी देखील चालेल.
फोन केला, 12 वाजेपर्यंत आहे म्हणे.
आपण कुठलाही गोडाचा पदार्थ या पूजेमध्ये करू शकतो. तर बघा, या व्रताची जी पूजा मांडणी आपण करतो तर त्याचे दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची असते. तर उत्तर पूजा कशी करायची हे सुद्धा आपण पुढे जाणून घेणार आहोत, पण त्याआधी पूजा मांडणी कशी करायची हे आपण थोडक्यात बघू. तर बघा, तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत असेल अशा प्रकारे आपल्याला एक छोटा चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला मधोमध अक्षदा घ्यायच्या आहे. अक्षदांवरती हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यावरती कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. कलशाला या पूजेमध्ये खूप महत्त्व असतं. कलशाशिवाय ही पूजा अपूर्ण आहे, त्यामुळे कलश आपण या पूजेमध्ये घ्यायचा आहे. लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल तो तुम्ही उजव्या बाजूला ठेवायचा आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीची जी पोथीचा जो जी ही पोथी आहे, जो ग्रंथ आहे तो सुद्धा आपण पूजेमध्ये ठेवायचा आहे. उजव्या बाजूला एक दिवा आपण लावून घ्यायचा आहे तेलाचा, तुपाचा असेल तर तो डाव्या बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओटीचं सगळं साहित्य देवीसाठी घ्यायचं आहे. ओटीमध्ये आपल्याला हळकुंड, खारीक, खोबरं, बदाम हे साहित्य घ्यायचं आहे. त्यासोबतच एक ब्लाऊज पीस किंवा मग साडी जरी तुम्हाला घ्यायची असेल ती तुम्ही घेऊ शकता. एक फळ आपल्याला अर्पण करायचं आहे. पाटासमोर एक सुंदर रांगोळी आपल्याला काढायची आहे. यासोबतच आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा 2 जोड विड्याच्या पानावरती ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्या अगदी बाजूला श्रीयंत्र जर आपल्याकडे असेल तर श्रीयंत्र आपण 2 जोड विड्याच्या पानावरती ठेवायचं आहे. जर नसेल तर काही हरकत नाही, आपण फक्त लक्ष्मी मातेची मूर्ती जरी ठेवली तरी चालेल. आता ही मूर्ती मी देवघरातीलच माझ्या देवघरातील आहे. तुमच्याकडे जर दिवाळीमधील महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल मातीची, तीसुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. त्याचप्रमाणे बघा जो कलश आहे तर त्या कलशालासुद्धा माता लक्ष्मीचे स्वरूप म्हणून छानपैकी सजवला जातो. तसा जर तुम्हाला सजवायचा असेल तुम्ही तेही करू शकता, आपल्या इच्छेनुसार आहे.
हा केला त्याला फोन, 12 वाजेपर्यंत आहे म्हणते. फोन केला, 12 वाजेपर्यंत आहे म्हणते.
आणि त्यासोबत बघा कलशामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचे नाणे, एक सुपारी आणि एक फूलसुद्धा टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 5 विड्याची पाने किंवा मग त्याचप्रमाणे बघा आपल्याला कलशामध्ये दुर्वासुद्धा टाकायची आहे. आणि यासोबतच कलशाच्या मुखामध्ये आपल्याला 5 प्रकारच्या झाडांचे 5 डहाळ्या टाकायच्या आहे किंवा 5 झाडांची प्रत्येकी 5-5 पाने आपल्याला रचून त्यावरती नारळ जो आहे तो ठेवायचा आहे. आणि नारळाची शेंडी ही वर असायला हवी, अशा प्रकारे आपल्याला नारळ जो आहे तो कलशावरती ठेवायचा आहे. आणि कलशाच्या बाहेरच्या अंगाला आपल्याला हळदी आणि कुंकवाचे रेषा काढायच्या आहे अष्टदिशांना. तर बघा खालून वरच्या दिशेला आपल्याला हळदी आणि कुंकवाने 5-5 रेषा काढायच्या आहे. त्यानंतर आपला जो ग्रंथ आहे तो आपण कलशाला अगदी कलशाच्या समोर आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर मूर्तीसुद्धा आपण त्याच्यासमोर ठेवायची आहे. यानंतर बघा पाटावर किंवा मग चौरंगावर उजव्या बाजूला आपल्याला थोडेसे मुठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांस्वरूप सुपारी ठेवायची आहे. आता गणपती बाप्पांस्वरूप सुपारी जर तुम्हाला ठेवायची असेल तुम्ही ती ठेवू शकता किंवा मग जे देवघरातील आपले गणपती बाप्पा असतात, गणपती बाप्पांची मूर्ती असते तीसुद्धा तुम्ही चौरंगावरती ठेवू शकता. त्यासोबतच चौरंगावरती मध्यभागी कलशाच्या पुढे आपल्यासमोर गणपतीकडे तोंड केले असता डाव्या बाजूस 2 देठाचे पाने, त्यावर नाणे व सुपारी आपल्याला ठेवायची आहे. त्यासोबत बघा घरातील देवी देवतांना, वडीलधाऱ्यांना नमस्कार करून आपल्याला जी पूजा वगैरे आहे ती आपल्याला करायची आहे. सगळ्यात आधी गंध, फूल, अक्षदा हे आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पांना छानपैकी स्नान घालून घ्यायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर आपली पूजा जी आहे ती निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. सोबतच बघा, आपण चौरंगासमोर किंवा पाटासमोर जी काही रांगोळी काढणार आहे तर त्यामध्ये आपण आवर्जून कमळ किंवा शंख किंवा गोपद्म, माता लक्ष्मीची पावले ही आपण आवर्जून काढायचं आहे. त्यासोबतच बघा वेगवेगळे साचे येतात महालक्ष्मी मातेच्या नावाचे, त्या साच्यांनी सुद्धा तुम्ही रांगोळी काढू शकता. अगदी छोटीशी का होईना आपल्याला रांगोळी काढायची आहे.
हा केला त्याला फोन, 12 वाजेपर्यंत आहे.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला संकल्प करायचा आहे.
फोन केला, 12 वाजेपर्यंत आहे म्हणते.
बघा, याला फार काही नाही करायचं, फक्त आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्या, हळदी कुंकू, अक्षदा घ्यायचा आहे, एक फूल घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. समोर एक छोटंसं ताम्हण आपल्याला घ्यायचं आहे पाणी सोडण्यासाठी. माता लक्ष्मीला आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे देवी, मी मनोभावे हे व्रत करते, हे निर्विघ्नपणे पार पडू दे आणि आपली जी जी काही इच्छा आहे ती माता लक्ष्मीकडे बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर आपण आपल्या व्रताला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे आपला संकल्प पूर्ण होतो आणि हातातील पाणी जे आहे ते आपण ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपला संकल्प जो आहे तो पूर्ण होतो. संकल्प करून झाल्यानंतर आपल्याला पोथी वाचायची आहे, म्हणजेच ग्रंथामधील कहाणी वाचायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा फळाचा दाखवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी परत आपल्याला आरती करायची आहे, गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तरपूजा करायची आहे. तर उत्तरपूजा कशी करायची, सकाळी लवकर उठून आपण स्नान वगैरे करायचं आहे, देवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. जे जे काही वस्तू आपण पूजेमध्ये घेतलेल्या आहेत त्या जागच्या जागेवर आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे.
त्यानंतर.
जसं की कलशामधील पाणी आपल्याला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे, फुलंही आपल्याला निर्माल्यात टाकायचे आहे आणि अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला परत पुढच्या गुरुवारी या अशाच पद्धतीने पूजेमध्ये घ्यायच्या आहे. तर सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला जागच्या जागेवर ठेवायच्या आहेत. श्रीयंत्र देवघरामध्ये ठेवायचं आहे, माता लक्ष्मीची मूर्ती देवघरामध्ये ठेवायची आहे. जो विडा आपण ठेवलेला आहे तो आपण पुढच्या आठवड्यामध्ये तसाच परत पूजेमध्ये घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण उत्तरपूजा जी आहे तर ती करायची आहे. तर बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार आहे हे करायचे आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.